नमस्कार, आज आपण खूप सुंदर असे मोबाईलसाठी पाऊच तयार करणार आहोत. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या चोळीच्या खानातून आपण खूप छान असे मोबाईलचा पाऊच तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सोप्या पद्धतीने आज आपण मोबाईल पाऊच तयार करूया. चला तर आपण मोबाईल पाऊच कट करूया, त्याची कटिंग आणि पूर्ण व्हिडिओ पाहूया. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे चोळीच्या खानाचे कापड घेतलेले आहे. मी येथे दोन तुकडे याचे कट करून घेतलेले आहेत. याची उंची आपण आपल्या मोबाईलपेक्षा जास्त घेतलेली आहे, म्हणजेच मी येथे 9-9 इंचाचे दोन तुकडे घेतलेले आहेत आणि हा छोटा तुकडा आपण 5.5 इंचाचा घेतलेला आहे. हे दोन तुकडे आपण एकमेकांना जोडून दाब शिलाई देऊन घेतलेले आहे. याची उंची 5.5 इंच झालेली आहे. शिलाईमध्ये जाऊन बरोबर आपले मोबाईल पाऊच तयार होतो. हे पहा, आपण याला अस्तर जोडून घेतलेलं आहे. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून खूप छान असा आज आपण मोबाईल पाऊच शिवणार आहोत. पैसे ठेवण्यासाठी आपण वेगळा कप्पा इथे तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, ही वरची बाजू आपण ही अशी फोल्ड करून घेतलेली आहे. चारही बाजूंनी आपण अस्तरला कापड व्यवस्थित असे शिवून घेतलेले आहे आणि वरच्या बाजूला जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण दुमडून घेतलेलं आहे. याला आपण चिटकवण्यासाठी येथे शिवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला याला व्यवस्थित असा कप्पा करता येतो. दोन कप्प्याचा आपण मोबाईल पाऊच तयार करणार आहोत. हे पहा, हे आपण येथे शिवून घेतलेलं आहे. चला तर आपण आता हे जे मोठे तुकडे आहेत 9-9 इंचाचे, त्या तुकड्यांना आपण यांची उंची 9 इंच आहे व रुंदी 5.5 इंच आहे. हे दोन्ही तुकडे आपण अस्तरवरती ठेवून शिवून घ्यायचे आहेत. अस्तर आपण जास्त घेतलेला आहे व जास्तीचं जे अस्तर साईडला राहिलेलं आहे ते आपण कट करून घेणार आहोत. हे पहा, हे असे दोन्ही तुकडे आपण शिवून घ्यायचे आहेत. कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये खूप छान असा आज आपण मोबाईल पाऊच तयार करणार आहोत. हे पहा, हा दुसराही तुकडा आपण असा शिवून घ्यायचा आहे. आपल्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक कापड राहिले त्याचंसुद्धा आपण असा मोबाईल पाऊच शिवू शकतो. तो आपल्या साडीवरती किंवा ड्रेसवरती मॅचिंग होऊन जातो. ब्लाऊजमधले कापड राहिले की ते आपल्या साडीला बरोबर मॅचिंग असे दिसते. हे पहा, चिटकवण्यासाठी आपण येथे बरोबर मध्यभागी माप घेऊनच शिवायचं आहे, म्हणजे आपला हा एक कप्पा तयार होतो.
हे पहा, खूप सुंदर असा हिरव्या कलरचा चोळीचा खण आहे हा. त्याचेच हे कापड शिल्लक राहिलेलं आहे. आपण हा कप्पा आता इथे बरोबर असा ठेवून शिवून घ्यायचा आहे. दोन कप्प्याचा मोबाईल पाऊच आज आपण तयार करत आहोत. मैत्रिणींनो, याआधीसुद्धा मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोबाईल पाऊच तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे असे आपण दुसरी साईड याची त्याच्यावरती ठेवून शिवून घ्यायची आहे. अस्तरची बाजू आपण वरती घेतलेली आहे आणि डिझाईनची बाजू आतमध्ये घेतलेली आहे. हे पहा, हे आपण याला अशा डबल डबल टिपा देऊन घ्यायच्या आहेत. खूप छान आणि घरच्या घरी कमी वेळामध्ये आपला हा मोबाईल पाऊच आज आपण तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओत दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतात. आपण याला डबल डबल टिप देऊन घ्यायचे आहे व जे एक्स्ट्राचं कापड आहे ते तुम्ही कट करू शकता, नाही कट केलं तरीही चालते. जे धागे वगैरे निघालेत ते आपण कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे पाऊचची आपल्या फिनिशिंग खूप छान अशी दिसते. हे पहा, हे थोडे थोडे धागे बाजूला आलेले आहेत, ते आपण कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपण आता हे उलटसुलट करून घ्यायचं आहे आणि हातात धरण्यासाठी आपण याला एक नाडी तयार करून घ्यायची आहे. मी लाल कलरचं कापड इथे वापरणार आहे, त्याचीच आपण नाडी तयार करायची आहे. आपण या कप्प्यालासुद्धा चिटकवण्यासाठी हे शिवून घेणार आहोत, म्हणजे आपण मोबाईल वगैरे ठेवला तरीही तो बाहेर पडणार नाही व व्यवस्थित असा पाऊचमध्येच राहील. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा पर्स तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. त्याचबरोबर दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण, कवड्यांचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण, कागदी चहाच्या कपांपासून तोरण, जुन्या बांगड्यांपासून तोरण, असे बरेच तोरणाचे प्रकार तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, आपण हे कापड घेतलेलं आहे, याला आपण डबल फोल्ड केलेलं आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. लाल कलरचे कापड आपण इथे घेतलेले आहे. आपण याची नाडी एक साईडला व्यवस्थित अशी शिवून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला हा मोबाईल पाऊच व्यवस्थित असा हातात धरतासुद्धा येतो आणि आपण कमरेलासुद्धा व्यवस्थित असा खोचू शकतो. याची उंची व्यवस्थित अशी मी इथे घेतलेली आहे. हे पहा, हे आपण अंदाजेच घ्यायचं आहे. तुम्हाला अजून जास्त मोठं हवं असेल तर तुम्ही ही नाडी जास्त मोठी शिवू शकता. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. हे पहा, या मोबाईल पाऊचमध्ये आपण पैसे, पाकीट, पैसे, मोबाईल व पेन ठेवलेला आहे. तुम्ही प्रवासात जाताना यामध्ये अजून थोडे साहित्यसुद्धा ठेवू शकता. हे पहा, हे असे साहित्य आपले बसलेले आहे. मैत्रिणींनो, आजचा हा मोबाईलचा पाऊच तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, घरच्या घरी खूप छान असा आपला हा मोबाईल पाऊच झालेला आहे. तुम्ही यामध्ये सुट्टे पैसेसुद्धा ठेवू शकता. हे पहा, हे असं आपण सर्व साहित्य यामध्ये ठेवत आहोत. मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.